हातकणंगले हे तालुक्याचं शहर असून सध्या नगरपंचायत प्रशासन येथे कार्यरत आहे. हातकणंगले नगरपंचायत हद्दीत पाच तिकटी येथे अंगणवाडी, कुमार विद्या मंदिर क्रमांक एक, कन्या विद्या मंदिर, उर्दू केंद्रीय प्राथमिक शाळा व माध्यमिक विद्यालय हातकणंगले या शाळा एकत्र याच परिसरात आहेत. तर पंचायत समितीजवळ अंगणवाडी व कुमार विद्या मंदिर क्रमांक दोन या शाळा आहेत. एकंदरीत या शाळांमध्ये सध्या चारशे ते पाचशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाच्या शिष्टमंडळाचे युवक अध्यक्ष अनिस मुजावर यांच्या अध्यक्षतेखाली भेटी दिल्या असता यावेळी अनेक गंभीर बाबी निदर्शनास आल्या. सद्यस्थितीत या शाळांमध्ये भौतिक सुविधांचा मोठा अभाव असून जिल्हा परिषद प्रशासन व स्थानिक नगरपंचायत प्रशासन यांच्या या, या शाळांकडे पूर्णतः दुर्लक्ष असल्याचं चित्र यावेळी स्पष्ट झालं. हातकणंगले येथील पाच तिकडी परिसरातील जिल जिप शाळेच्या मुख्यद्वारापासूनचा मुख्य रस्त्यावर पावसाचं पाणी साचून रस्त्याला दरवर्षी तळ्याचं स्वरूप प्राप्त होतं. विद्यार्थ्यांना, पालकांना यातून जाताना अक्षरशः चिखलात माखून पुढे जावं लागतं. किमान हा मुख्य रस्ता कॉन्क्रीट व पेव्हिंग ब्लॉकचा करणं आवश्यक असूनही आजवर याकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही आहे. सद्यस्थितीत शाळेची गैरसोय टाळण्यासाठी किमान मुरूम टाकून पायी चालण्यायोग्य रस्ता होणं आवश्यक आहे. यासाठी स्थानिक प्रशासनानं पुढाकार घेत नागरिकांची होणारी गैरसोय टाळणं आवश्यक आहे. तसेच हातकणंगले नगरपंचायतनं शहर स्वच्छतेसाठी पुण्यातील एका नामवंत कंपनीला वार्षिक सदुसष्ट लाख रुपयांचा ठेका दिलाय. परंतु आजवर अनेक ठिकाणी निराशाजनक काम या ठेकेदार कंपनीने केले. शाळेच्या मुख्यद्वारालगत जवळपास एक महिन्यापासून कचऱ्याचा ढीग पडला असून तो उचलण्याची तसदीही ठेकेदाराने घेतली नाही आहे. शाळेत पाय ठेवताच अक्षरशः दुर्गंधीने मनाची कुचंबना होऊन शाळेकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. यामुळे आज या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर या निमित्तानं उपस्थित होतोय. पालकांनी व शालेय व्यवस्थापन समितीने याकडे अधिक गांभीर्याने पाहणं आवश्यक आहे. हातकणंगले परिसरात डेंग्यूची साथ वाढत असताना अशा प्रकारच्या कचऱ्याच्या ढिगांमुळे डेंग्यू मलेरियाची बाधा सदर विद्यार्थ्यांना झाल्यास स्थानिक प्रशासन याची जबाबदारी घेईल का? बेजबाबदार स्वच्छता ठेकेदार याच्यावर त्वरित कारवाई होईल का? हा प्रश्न शिष्टमंडळाने उपस्थित केला. यासोबतच शाळेच्या सुरक्षेसाठी मजबूत उंच तटरक्षक भिंती, प्रशस्त सीसीटीव्ही कॅमेरे किमान आठ ते दहा, पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर, हँडवॉश स्टेशन, वीज पुरवठा व त्याचा खर्च, स्वच्छतागृहाची साफसफाई, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी मुबलक बेंचेस, खेळ सामग्री इत्यादी गरज असताना याकडे जिल्हा परिषद लक्ष देत आहे ना नगरपंचायत. मग या विद्यार्थ्यांनी, पालकांनी व शिक्षकांनी मदत मागायची कोणाकडून, हा गंभीर सवाल यानिमित्त प्रहार जनशक्ती पक्षानं उपस्थित केला आहे. सरकारच्या वतीनं मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्यासाठी मुळात सरकारी शाळा टिकणं आवश्यक आहे. जिल्हा परिषद शाळा टिकल्या तर गोरगरीब मुलांना मोफत शिक्षण मिळेल. त्यातून बहुजनांची ही लेकरं आज शिकली तर उद्या ते सुशिक्षित नागरिक बनतील, पर्यायाने गावाचे, राज्याचे व देशाचे भवितव्य घडवतील. पण प्रत्यक्षात आज पायाभूत सुविधाअभावी दिवसेंदिवस या शाळा रिकाम्या पडत चालल्या. सरकारी योजना कागदावरच न ठेवता प्रत्यक्षात कृतीत कितपत येतात, शाळांना, विद्यार्थ्यांना त्याचा कितपत लाभ होतो याचे देखील चाचपणी शासनानं वारंवार करायला हवी, असं मत अनिस मुजावर यांनी स्पष्ट केलं.
उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांना तर यावर्षी फक्त पन्नास टक्केच नवीन पुस्तकं देण्यात आली असून त्यामुळे विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होणार आहे. पेठा भागातील कुमार विद्यामंदिर क्रमांक दोन भागशाळा येथे सुरक्षा भिंत नाही, खिडक्यांना सुरक्षा जाळी नाही, भेगा पडलेल्या भिंती व सुरक्षित छत अशी अवस्था आहे. अशा अनेक समस्या असताना देखील याकडे जिल्हा परिषद शिक्षण विभाग व स्थानिक प्रशासनानं लक्ष देत नसल्यास प्रहार जनशक्ती व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष जयराज कोळी व तालुकाध्यक्ष देवदास कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा अनिस मुजावर यांनी दिलाय. यावेळी इम्रान मुजावर, बाहुबली बमन्नावर, संमती टोपण्णावर, शरद पवार, रुपाली रुकडे, वर्षा रुकडे, अक्षय कोठावळे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.